रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ज्या माँसाहेबांमुळे स्वराज्याची स्थापना झाली त्यांना रायगडचे लोकप्रतिनिधी विसरलेत, कुमुदिनी चव्हाण यांचा गीते तटकरे यांच्यावर हल्लाबोल. बेगडी हिंदुत्ववादी नेत्यांमुळे माँसाहेब जिजाऊ यांचा वाडा भग्न अवस्थेत. 6 वेळा निवडून आलेल्या अनंत गीते यांच्या समवेत सुनील तटकरे यांना वाड्याविषयी माहिती नसावी. जिजाऊंची लेक लोकसभेत निवडून आल्यावर एक वर्षात वाडा सुशोभित करून दाखवेल, चव्हाण. पुरातन विभागाकडून एवढा पैसा येत असताना लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत. वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी अलिबाग येथे उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर त्यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ रायगडवरील पाचाड येथे असलेल्या माँसाहेब जिजाऊ यांच्या वाड्यावर जाऊन समाधीस्थळी नतमस्तक होऊन केला. यावेळी त्यांनी प्रतिस्पर्धी असलेल्या महाविकास आघाडीच्या अनंत गीते आणि महायुतीचे सुनील तटकरे यांच्यावर जोरदार ताशेरे ओढले. वाड्याच्या भग्न अवस्थेला हेच जबाबदार असल्याचे वक्तव्य देखील त्यांनी केले. त्यामुळे या लढतीत आता थेट उमेदवारांची विकासात्मक पोलखोल वारी सुरू झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही. पाहुयात माँसाहेब जिजाऊंच्या या वाड्यावर पोहोचताच कुमुदिनी चव्हाण काय म्हणाल्यात.
हिंदुत्ववादी नेत्यांमुळे राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा वाडा भग्न अवस्थेत आहे. 6 वेळा आदरणीय गीते साहेब खासदार म्हणून निवडून आले, पण त्यांना हा वाडा माहीत आहे किंवा नाही हा प्रश्न आहे मला. तसेच आदरणीय तटकरे साहेबांनी सुद्धा या वाड्याचा कधी विकास करावा असा विचार केलेला दिसत नाही आहे. त्यांनासुद्धा वाडा कदाचित माहीत नसावा. ही जिजाऊची लेक खासदार म्हणून निवडून आल्यानंतर हा वाडा सुशोभित करून एक वर्षाच्या आतमध्ये दाखवेल, कारण ज्या माँसाहेबांमुळे स्वराज्याची स्थापना झाली, महाराज आपल्याला मिळाले, त्या माँसाहेबांनाच हे सगळे विसरलेले आहेत. साहेबांनी त्या काळामध्ये स्वराज्याची स्थापना करण्यासाठी मला शिवबा पाहिजे अशी शपथ का घेतली, तर महिलांवर अत्याचार होत होते, अन्याय होत होते, ते दूर करण्यासाठी आणि त्या स्वराज्यामुळेच, त्या मातेमुळेच आम्ही महिला आता सुशिक्षित झालेलो आहोत. सगळ्यापासनं आम्ही दुर्लक्षित झालेल्या महिला आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहोत आणि एक जिजाऊची लेक म्हणून या वाड्यासाठी सुशोभीकरण करेलच, परंतु या वाड्याचा कसा उद्धार करता येईल तो जास्तीत जास्त प्रयत्न मी करेल. वाटतं हिंदुत्वाच्या नावाखाली आम्ही मतं मागतो, महाराजांच्या नावाखाली आम्ही मतं मागतो, जातीनुसार आम्ही मतं मागतो, मग त्या हिंदुत्ववादी लोकांना हा वाडा दिसत नाही का?
मी या विकासासाठीच निवडून येणार असा मला निश्चित अगदी मनापासून असणारा विश्वास आहे. आणि याच्याकडे बघत असताना ज्या मातेने शिवाजी महाराज दिले, ज्या मातेमुळे स्वराज्याची एक भगिनी म्हणून, स्वराज्याची एक लेक म्हणून आज मी इथे निवांत निश्चिंतपणे उभी पुढे आहे. महिलांचे अत्याचार कमी केले गेलेले आहेत, मग त्यांच्यासाठी मी नक्कीच काहीतरी करेल.